मतमोजणीची वेळ जसजशी जवळ येत चाललेली आहे तसतसं जुन्नर तालुक्यामध्ये विजय कोण होणार याबाबतची उत्कंठा शिगेला पोचलेली आहे. आपल्याच उमेदवार विजयी व्हावा, आपण ज्यांना मतदान केलं तोच माणूस विजयी झाला पाहिजे. त्याचबरोबर यांनी काम चांगलं केलं नाही, त्यांनी काम चांगलं केलं, ही व्यक्ती कामाची, ती व्यक्ती कामाची नाही, अशा प्रकारची मतं व्यक्त होतात. कांदा लागवड करणारी किंवा कांद्याचं रोप उपटणारे, शेतात काम करणाऱ्या माणसांचं या संदर्भामध्ये काय मत आहे, लोक काय बोलतायत, कोणाच्या नावाला पसंती? विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, देवराम लांडे की अन्य कोणी? पाहूया मतदार नेमकं काय म्हणतायत आणि 23 तारखेला जुन्नरचा आमदार कोण होऊ शकतो, ऐकूया मतदारांचा कल. Bureau report, Vighnahar Times, Kumshet. उद्या कोण निवडून आलं पाहिजे?
शरद दादा.
शरद दादा.
शरद दादा सोनवणे.
फायनल?
फायनल, 100% येणार.
निवडून येणार पण?
हो, 100%.
एवढी खात्री?
खात्री.
कशामुळे?
कामं केलं दादांनी तेवढी.
तर तुम्ही तर शेरकरांच्या गावच्या जवळचे.
असू द्या, पण शेरकरांनी काय एवढी कामं केलेत ना दादाने एवढी.
सोनवण्यांनी जास्त कामं केली.
हो.
बेनकेंनी?
बेनकेने आत्ता तोंडावर कामं केली ना.
कोरोना पण होतं की?
हां.
कोरोना होता ना, कोरोना.
हां, त्यावेळेस केली.
आणि कोरोना असल्यामुळं कामं करता आली नाही, निधी मिळाला नाही.
कधी, त्यावेळेस ना?
हां.
हा, त्यावेळेस हा ठीक आहे, पण आत्ता सध्या आहे ना, तोंडावर कामं केली दादांनी.
देवराम लांडेंना किती प्रतिसाद मिळेल?
त्यांना 25%.
आशाताईंना?
अशा त्यांना 15 एक टक्के.
आशाताईंचं मतदान घटेल काय?
गटर.
कशामुळं?
लोकांचा शेवटी दृष्टिकोन हा, कलाव.
लोकांचा कल. शरददादा विजय होणारच.
शरद दादा विजयवान.
शरददादा जर आमदार झाले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
काय नाही, जनतेची सेवा करावी, काय मागणी असणे जनतेचे पूर्ण करावे, हीच अपेक्षा.
मावशी, कुठलं गाव?
हेच गाव.
हे म्हणजे कुठलं?
कुमशेत.
तर उद्या आमदार कोण निवडून आलं पाहिजे?
काय आता काय सांगते ना.
एक अंदाज.
अंदाज, जे काम करते ते आलं पाहिजे.
हो, पण कोण? शरद सोनवणे, आशाताई बुचके, अतुल बेनके, सत्यशील शेरकर?
शरद सोनवणे.
शरद सोनवणे. तर कांद्याची लागवड कधी करायची?
करायची उद्यापासून.
उद्यापासून. कांद्याला बाजार पण चांगले.
आता कुठं कांदे आहेत आपल्याकडं?
जेव्हा काढायला येते तेव्हा बाजार टिकले पाहिजे, नाही का?
हा.
का राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे हो? शरद पवार का मोदी साहेबांच्या विचाराचं?
आता काय सांगू तुम्हाला?
आपल्या तालुक्याचे आमदार कोण झाले पाहिजे? अतुल शेठ, सत्यशील दादा, शरद दादा, आशाताई बुचके, देवराम लांडे.
झाली पाहिजे शरद दादा.
शरद दादा?
हा.
का बरं शरद दादाच?
का बा केलं शरद दादांनी?
शरद दादानी कामं केलं, तुम्हाला खात्री दादा विजयी होते?
हम्म. हा.
सत्यशील दादा शेरकर तर तुमच्या शेजारचे आहेत.
हाय.
साठी हे घ्यायचं ही बात.
आणि काम चांगलं कोणाचं आहे?
आता अतुल शेठ बेनके आता आमदार होते म्हणल्यावर त्यांनी केलंय, पण आता सतीश दादा आता कारखाना सांभाळतात. त्यांनी झालं तर त्यांनी करावा, यांनी झालं तर यांनी करावं चांगली कामं.
कोण निवडून आलं पाहिजे?
तर जनतेने काय केलं असेल त्याच्या उद्या कळत.
तुम्हाला एक अंदाज, बाबा कोण आमदार झालं पाहिजे. ठीक आहे, आता उद्या ह्या वेळेला आपल्याला कळेलच कोण आमदार झालं ते, पण तोपर्यंत आपलं एक मत बाबा काय?
मग कसं काय ओळखायचं जनतेने काय केलंय ते?
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे? अतुल शेठ.
चालत.
मावशी तुम्ही काय बोलत नाही, बोलता येतं ना का तोंडामध्ये मिशरी लावली? अच्छा, मिशरीचा बोकणं बहुतेक दिसतं मावशी तोंडात. हरकत नाही. लाल कपडे ताई, तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
अहो सगळी म्हणजे हे उभे राहिलेत का नाही?
सॉरी, हां,
आता समजा आपण आज तुझं जर केलं तर सगळे आपलीच आहेत का नाही?
हे पहा, सत्यशील दादा आपले, अतुल शेठ आपले, शरद दादा आपले, देवराम लांडे आपले, आशाताई बुचके आपले, पण बाबा तालुक्याचा विकास कोण करू शकतो असा आपला एक अंदाज ना,
आपलीच आहेत. हा, सगळे आपले आहे का नाही? हा. आता आता कसं इथून मागं कोणी कामं केल्या?
तुम्हालाच माहिती ना.
हा, कोणी केली?
कोणीच नाही केली?
नाही नाही केली का नाही?
हा, मग कोणी? अतुल शेटनी, शरद दादानी का सत्यशील दादानी?
दोन्हींनी केली, शरददादांनी केली, अतुल बेनकेंनी केली.
हा, मग असं आज तुझं आम्हाला नाही ना करता. मग आता आमच्या जवळ आहे म्हणलं आम्हाला आज तुझं करता येणार नाही.
सगळेच जवळचे.
हा,
हा.
ताई काय तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावेत?
आणि कसं,
कोणी हो, आता काय कोणीतरी येणारच आहे.
जरा टोपी मागे घ्या ना.
आता अतुल बेनकेंना का आमचं करू?
अहो ताई, आपण शेतकरी आहोत,
हा, आपली काम.
आता अतुल बेनके त्यांनी पण केलंय, शरद दादा सोनवणे त्यांनी पण कामं केलेलीच आहे, म्हणजे आपल्या गावात दिसत.
आपल्याला काय कोण निवडून आलं पाहिजे?
ते नाही सांगू शकत आता.
तालुक्याला आमदार म्हणून कोण योग्य वाटतो?
आता आम्हाला अतुल दादा आवडतात आणि शरद दादा आवडतात, मग
दोघांबद्दल आहे पण
नाही सांगू शकत आता काही.
एक महिला म्हणून आशाताईंबद्दल काय प्रतिक्रिया?
आशा ताई
त्या पण आल्या पाहिजे, त्यांची खूप इच्छा आहे.
ते पण त्यांची पण इच्छा आहे,
हा ते.
काय म्हणले?
त्यांची पण इच्छाच आहे ना,
त्यांची इच्छा आहे व्हावी, पण त्या पण आल्या पाहिजे.
आशाताईंची पण खूप इच्छा आहे.
खूप इच्छा आहे.